नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत-अथर्व कारखान्यात चालू गळीत हंगामात दोन लाख अठ्ठावन्न हजार मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालंय. या अगोदर दोन ऊस बिलं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केल्याची माहिती दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. या वर्षीचा गळीत हंगाम उत्तमरित्या सुरू असून त्यासाठी अथर्व दौलत कारखान्याने योग्य नियोजन तसेच ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी ओढणी कंत्राटदार तसेच कारखान्याचे सर्व अधिकारी यांचं सहकार्य असल्याचं दौलत अथर्वचे एच आर अश्रू लाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. यावेळी पी आर ओ दयानंद देवन उपस्थित होते.
नमस्कार, मी अश्रू रामचंद्र लाड, अथर्व दौलत प्रशासकीय अधिकारी. माननीय मानसिंगरावजी खोराटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अथर्व दौलत सहकारी साखर कारखान्याची वाटचाल व सन दोन हजार चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम यशस्वीरित्या सुरू आहे. कार्यक्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकरी, तोडणी ओढणी कंत्राटदार, अधिकारी व कामगार यांच्या सहकार्याने कारखान्याचे आज अखेर दोन लाख त्रेसष्ट हजार मेट्रिक टन क्रशिंग यशस्वीरित्या पार पडलेले आहे. कारखान्याने शेतकऱ्यांची सोळा ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या पंधरवड्याची सर्व ऊस बिले शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे बिगर ॲडव्हान्स तोडणी ओढणी ठेकेदारांची बिले लवकरच पंधरवड्याच्या बँक त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. त्या अनुषंगाने कारखाना व्यवस्था व्यवस्थापनाच्या वतीने मी आपणा सर्वांना आवाहन करीत आहे, तरी आपण पिकवलेला सर्व ऊस दौलत अथर्व कारखान्यास पाठवून सहकार्य करावे. नेहमीच्या आपल्या सहकार्याबद्दल धन्यवाद.